नमस्कार, मी सूरज पडवळकर, राहणार सांगोला रोड, पंढरपूर. मी मागील तीन महिन्यापासून Sangola police station, Mangalvedha police station आणि सोलापूर कोल्हापूर येथे सांगोल्यातील सराईत गुन्हेगार आणि गुटखा माफिया दिलीप रामचंद्र मस्के याला अटक व्हावी या मागणीसाठी अर्ज करत आहे, उपोषण करत आहे, आंदोलन करत आहे. परंतु पोलीस प्रशासनाकडून माझ्या मागण्याची कोणत्याही प्रकारची दखल घेतली जात नाही. त्यामुळे मी कालपासून पूनम गेट सोलापूर येथे उपोषणासाठी बसलेलो आहे. बेमुदत बेमुदत आमरण उपोषण करण्यासाठी बसलेलो आहे. तरी माझ्या प्रमुख मागण्या अशा आहेत की सांगोला येथील सराईत गुन्हेगार आणि गुटखा माफिया दिलीप मस्के याला त्वरित अटक करावी. त्याच्यावर सोलापूर, सांगली, कोल्हापूर या तीन चार जिल्ह्यात गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल असल्याकारणाने त्याच्यावरती प्रतिबंधित कारवाई व्हावी आणि त्याचे आणि त्याच्या भावाचे सांगोला येथे असलेले अवैध धंदे कायमस्वरूपी बंद करावेत. आणि मागील तीन महिन्यापासून मी पाठपुरावा करत असतानाही याच्यावर कसलीच कारवाई झालेली नाही, याला अटक झालेली नाही. याचीही चौकशी करण्यात यावी की पोलीस प्रशासनाचे आणि दिलीप मस्केचे काही आर्थिक संबंध आहेत का, काय गोड बंगाल आहे का, याची चौकशी करण्यात यावी. तसेच पोलीस प्रशासन याला का पाठीशी घालतंय, कोण कोण यामध्ये नेमकं त्याला मदत करतंय, या सर्व प्रकरणाची चौकशी व्हावी अशी मागणी माननीय एस पी साहेबांकडे मी केली आहे. तरी आपल्या चॅनलच्या माध्यमातून माझी एस पी साहेबांना विनंती आहे की या सखोल या प्रकरणाची आपण सखोल तपासणी करावी आणि संबंधित दिलीप मस्के याला त्वरित अटक करावी. अन्यथा मी माझं बेमुदत आमरण उपोषण मागं घेणार नाही आणि अतिशय तीव्रपणे मी हे उपोषण करणार आहे. आणि माझ्या जीवितास जर काही बरं वाईट झालं तर याला पूर्ण पूर्णपणे सांगोला पोलीस स्टेशन आणि तेथील पोलीस प्रशासन जबाबदार राहील.